Hello from Karwar. काल दिवसभर आम्ही चौदा तासाचा प्रवास करून कारवारला येऊन पोहोचलोय. दिवसभराचा जो प्रवास होता तो मी आधीच्या एपिसोड मध्ये दाखवलाच आहे. आणि रात्री नऊ वाजले आम्हाला कारवारला पोहोचायला. मडगाववरून जे बस होतं ते मिस झालं, मडगाववरून जी ट्रेन होती ती पण मिस झाली, म्हणून आम्हाला जे डायरेक्ट बँगलोरला जाणाऱ्या गाड्या असतात त्याच्यामध्ये आम्ही आलो, कसं कसं येऊन पोहोचलो. तर आम्ही आता सध्या आहे कारवारमध्ये. खूप सुंदर आहे. आणि सध्या मी जिथे आहे ते आहे रवींद्रनाथ टागोर beach. जेव्हा रवींद्रनाथ टागोर इथे कारवारमध्ये आले होते तेव्हा त्यांनी कारवारच्या सौंदर्यावर आणि इथले जे beach आहेत त्यांच्यावर प्रभावित होऊन त्यांनी पहिल्यांदा कविता लिहिल्या होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी कारवारला the Kashmir of Karnataka असं म्हटलं होतं. तर त्याच्यामुळे या बीचला रवींद्रनाथ टागोर beach असं म्हणतात. असं म्हणतात की karwar हे एक हिडन जेम आहे. म्हणजे सगळेजण गोव्याला जातात पण karwar हे कुणाला माहिती नाही जास्ती. म्हणजे इथलं जे सौंदर्य आहे, इथले जे beaches आहेत, तर इथल्या प्रिस्टीन beaches साठी आणि ग्रीन tourism साठी karwar ओळखलं जातं. beach खूप सुंदर आहे. हे सगळे कबुतर खेळत आहेत इथे. मस्त आहे, मस्त. आणि फुल निळाशार पाणी यार, अप्रतिम. <laughs> ये वाव, <laughs> सही. ये we are in Karwar. <laughs> हे पण मासा आहे. अरे यार गेलंय ते. <laughs> हे पापलेट वाला आहे बहुतेक, पापलेट. सोडू का त्याला आतमध्ये?
नाही, ते मेलंय. इकडे आपल्याला.
May your soul rest in peace buddy. असा हा beach आहे रवींद्रनाथ टागोर beach. दूर दूर पर्यंत हार्डली तीन चार माणसं आहेत आणि खूप सुंदर beach आहे यार, इतकं साफ आणि एवढं निळाशार पाणी. ಸಿಗ್ತಾವೇನ್ರಿ ಮೀನಾ? ಈಗ ಹಿಂಗೆ ಕ್ಯಾರಿ ಬ್ಯಾಗ್ನಾಗೆ ಸಿಗ್ತಾವ್ರಿ? अच्छा अच्छा.
बापरे, त्याच्यासोबत एवढा कचरा पण येतोय बाहेर. आणि इथे आहेत सगळे मासे, ते वेचून वेचून काढतात वेगळं. सगळे सिल्वर कलरचे मासे. ते टोपली ते कसं पण ना शोभे लांबवाले मासे वेगळाच आहे काहीतरी प्रकार. तो खेकडा बघ थोडा मोठा आहे. ते काय परत नेऊन सोडतात का, का पाण्यात हे करून आणतात? ते राहिलेले जे आहेत ते सगळं परत जाळीत घेऊन जाऊन त्यांना धुवून परत आणतात जाळीमधून. आणि हे सगळे कन्नड बोलणारच आहेत इथे. हाय हाय हाय, ಏನ್ ನಿನ್ ಹೆಸರು? ಸಾನ್ವಿ. ಇಲ್ಲೇ ಯಾಕೆ ಏನ್ ಮಾಡತ್ತೀನಿ? ಮೇನ್ ಹಿಡ್ಲಿತಿ? ಇಲ್ಲೇ ಅವ್ರ ನೀವು ಅಂಕಲ್? ಸಾಗರಂ ಅದು ಎಲ್ಲಿ ಬರುತ್ತೆ ರೀ? ಶಿವಮೊಗ್ಗ ರೋಡ್. Okay okay okay. इथे आम्ही ऍक्च्युली ट्राय करतोय, म्हणजे सगळ्यांना विचारतोय की रेंटेड बाईक्स मिळत मिळतील का, पण हे सगळं जास्ती रेसिडेन्शियल एरिया आहे, इथे जास्ती टुरिस्ट येत नाही, म्हणून इथल्या लोकांना पण टुरिस्ट लोकांची सवय नाहीये. त्याच्यामुळे रेंटेड बाईक्स मिळणं तर मुश्किल आहे. म्हणजे मिळालेच नाही आम्हाला. सकाळी आम्ही दोघं तिघांना एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे विचारलो, पण ते नाही म्हटले, नाही मिळणार. पण बसेस आहेत, जे लोकल बसेस आहेत त्याच्या थ्रू आपण जाऊ शकतो. आम्हाला इथे एक ट्रेक करायचं, म्हणजे छोटंसं माउंटेन टाईप आहे तिथे जायचंय. आणि दुसरीकडे एक अजून एक देवबाग beach म्हणून आहे, तर तिथे आहेत बसेस. तर मेन कारवार बस स्टँडला जाऊन तिथून हे सगळे बसेस मिळतात. हे आहे श्वेता लंच होम. तर कारवारमध्ये हे थोडंसं फेमस आहे, लाईक प्रॉपर कारवारी थाळी, त्याचं फिश थाळी जे आहे त्याच्यासाठी हे फेमस आहे. आम्ही आता इथे जेवायला आलो. हे आहे कम्प्लीट थाळी, चपाती, डाळ आहे आणि इथली भाजी, हे चवळीची भाजी, सॉरी गवार आहे, कोबीची भाजी आहे.
ताक आणि सांबार आणि भात बघा, भरून भरून भात दिलाय. एवढं तर आपण घरी मी चार दोघांसाठी बनवते आणि ते एकट्यांसाठी दिलंय. आणि सेम विश्वाच्या पण थाळी. तर ही व्हेज थाळी आहे. जेवण करून आम्ही आलो आता कारवार बस स्टँडला आहे आम्ही आता सध्या, आणि आता एका बसमध्ये बसलो पण आहे. ऍक्च्युली आम्हाला जायचं आहे देवबाग बीचला. तर एक बस होती ती जस्ट आम्ही येत होतो आणि तेवढ्यात निघाली ती, त्याच्यामुळे ती बस आम्हाला मिळाली नाही. तर आता दुसऱ्या बसमध्ये बसलोय, म्हणजे कनेक्टिंग बस आहे ही. तर एका स्टॉपला आता जायचंय आम्हाला, सदाशिवगड म्हणून एक स्टॉप आहे जे की देवबाग बीचच्या जवळ येतं. तर आम्ही आता तिथे उतरणार आहे आणि तिथून मग आम्हाला तीन किलोमीटर आहे तिथे. तर बघूयात आता चालत जाईल का तिथे ऑटो वगैरे असतील तर मग ऑटो घेऊन देवबाग बीचला पोहोचायचं. तर आजचा सनसेट आहे तो देवबाग बीचला बघायचं मला. ऊन खूप जास्त आहे, थोडंसं गरमी होतंय. आम्ही आत्ताच बसमधून उतरलो आणि इथं जे स्टॉप होतं तिथून थोडंसं आतमध्ये चालत यायचं, तर चालत पण आलोय. आणि आता इथे परत ऑटो घ्यायचा आहे, म्हणजे एक तीन चार किलोमीटर मध्ये आतमध्ये आहे. तर इथे ऑटोसाठी थांबलोय आम्ही आता. ऑटो शेअरिंग मध्ये मिळतात असं जे लोकल लोक होते ते तिकडून येताना ते सांगितले होते. तर आम्ही सध्या तरी दोघंच इथे आता, तर अजून काही जण येतात का बघतोय आम्ही, वाट बघतोय. तर हे असं काहीतरी इथले सीन्स आहेत, हे ऑटोसाठी आहे थांबलोय. हे समोर असं काहीतरी घर आणि रेसिडेन्शियल एरियाच आहे जास्त इकडे. इकडून जे आहे तो हा रस्ता आहे देवबागला जातो. आम्ही तिथे थोडा वेळ बसलो आणि विचार केला की तिथे डायरेक्ट जाऊन बसण्यापेक्षा इथूनच चालत जाऊ. एनिवेज आम्हाला चालायची सवय आहेच, त्याच्यामुळे पाच किलोमीटर पर्यंत तर आम्ही चालू शकतो. तर तीन चार किलोमीटर तर सहज होईल. आता वाजतायत बरोबर तीन वाजले, तर अजून सनसेटला उशीर आहे. म्हटलं चालत जावं म्हणून चालू आहे आम्ही चालत होता. तर हा छोटासा रोड आहे, बाजूला असे घर वगैरे आहेत छान छान, कौलारूचे घर वगैरे, मस्त नारळाचे झाड वगैरे आहेत. छान वाटते असं रोड वरती चालायला. आणि इथून हा रस्ता आहे, पुढे गेल्यावर चार रस्ते आहेत, तिथे विचारायला लागेल कोणाला तरी की कुठचा रस्ता जातो. हे हायवे इथून आहे कन्याकुमारी नऊशे पंच्याऐंशी किलोमीटर, मँगलोर आणि दांडेली इकडे. आणि आम्ही आता इथून आलोय या रोडनी. हे हायवे आम्हाला आता सरळच जायचंय या रोडनी.
So let's go. रस्ता खूप सुंदर आहे, तसा छोटासाच आहे पण कसे झाडं वगैरे मस्त, दोन्ही साईडला झाडं आणि असे घर. बरं झालं आम्ही चालत आलो. मस्त आहे खूप रस्ता हा चालायला. आम्ही ज्या बसमध्ये चढलो होतो ती बस होती के एस आर टी सीची, karnataka स्टेट ट्रान्सपोर्ट. तर मला एवढंच माहिती होतं की तिथे लेडीजला फ्री आहे ते बस. तर आम्ही चढलो. बापरे, डोक्यात पडतं का काय आता. तर आम्ही चढलो आणि मी सांगितलं की एक जेंट्स आहे आणि म्हणजे आम्ही दोघं सोबत आहे, एकच तिकीट द्या. तर ते म्हणले तुझं आधार कार्ड दाखव. मी आपला दिला तोंडवर करून आधार कार्ड आणि ते म्हणले की तुम्ही तर महाराष्ट्राचे आहेत. तर मी म्हटलं मग काय झालं, फ्री असायला पाहिजे. तर ते म्हणले असं नाही, फक्त कर्नाटकवाल्यांनाच फ्री आहे. तर मला ते परत तिकिटाचे पैसे पे करावे लागले. आम्ही चालत चालत आलोय पुढे तसंच. आता थोडंसं राहिलंय, एक अर्धा किलोमीटर राहिलंय अजून. पण जे वॉक होतं ना यार, खूप सुंदर होतं. रोड वगैरे खूप सुंदर आहे तिथले. तर हाय, मस्त आहे. हे असे आहेत झाड इथे, घर आहेत हे सगळे इथले. आणि हा असा रस्ता आहे, मस्त वाटतं इकडे, खूप छान आहे असा रस्ता. आणि हे अशात घर आहे, केवढा छान, किती भारी वाटत असेल त्यांना. एवढ्या निसर्ग संपन्न जागेत राहतात, खूप सुंदर. ये तिथं दिसते पाणी. फायनली पोहोचलो. ओहो, देवबाग beach रेझॉर्ट. ठीक आहे, रेझॉर्ट तिकडे आपल्याला बीचला जायचंय. इथे पाणी दिसतंय समोर आणि हा आहे समुद्र कंप्लीट. तिथून इथपर्यंत जो आहे तो आहे देवबाग beach. अख्ख्या beach वर आम्ही दोघच आहे. प्रायव्हेट beach झालंय आज आमचा, प्रायव्हेट beach. ऍक्च्युली बाकीचे कोणी नाहीये म्हणून आम्हाला एवढं शांत आणि मस्त वाटायला लागले यार. खूप सुंदर. हे जे लाटांचा आवाज आहे ना ते ऐकूनच असं खूप भारी. तर तिथे चंद्र पण दिसतोय, माकड छाप. आणि हा सगळा सीन आहे, मस्त आम्ही एन्जॉय करतोय. आणि हा पण थोडा थोडा खाली येतोय इकडे. तर आम्ही आता काहीतरी खेळतोय ते, तर काय म्हणतात त्याला अजून?
क्रॉस आणि सर्कल का? अच्छा, ते तीन मॅच करायचं. हा, अं, माझं इथं थांब. हा हा, अच्छा, मी सर्कल करायचं का? <laughs> बरं, हा, ते सर्कल कर. हम्म. हा, माझं इथं सर्कल. मग तुझं कुठं? माझं इथं सर्कल.
माझं आहे ना, झालं की मग
ये ए, जावा असं नसतंय. शेट.
तुला कळायला पाहिजे ना हो, कसं काय सांग.
आणि इथे हे आमचं लहान बाळ खेळतंय मातीसोबत. चिमणीचं घरटे बनवायला लागले ते, आतमध्ये चप्पल ठेवून ते पण. मग झाला का घरट तुमचं? झाला का चप्पल ठेवून? आली का चिमणी? बर, चपलाला ऊन लागत नाही म्हणून, चपलाला ऊन लागतंय म्हणून घरट बनवलंय. बर, मड थेरपी चपलाला. बर, हा लवकर येत पण नाहीये खाली यार. किती वेळ वाट बघायची याची आता. इथे एक आंटी अंकल भेटले होते, त्यांच्यासोबत आम्ही बोलत बसलोय. मागे जे दिसतात ते, त्यांच्यासोबत अशाच गप्पा मारत बसलो होतो.
आणि इथं आता माझं पण मड थेरपी चालू आहे, माझ्या पायाचं पण मड थेरपी. हे चिमणीचं घरटं नाहीये, हे मड थेरपी आहे असं यांचं म्हणणं आहे, या महाशयांचं म्हणणं आहे. जरा तोंड दाखवा तुमचं महाशय. हे मड थेरपी आहे. याचे काय काय फायदे? नकात माती जात,
माती जातं, ऊन डायरेक्ट पायाला लागत नाही.
नकात माती जात हे फायदा आहे नाही का?
फायदा हा फायदा आहे.
हा,
ऊन डायरेक्ट लागत नाही.
ऊन डायरेक्ट लागत नाही. मी तर आता उन्हाला पाठ करून बसली आहे तसं पण.
पायाला ऊन डायरेक्ट लागत नाही.
बर, मग अजून
पायाला थंडावा भेटतो.
थंडावा. बर, लईच थंडावा झाला रे. And the much awaited sunset is here. दुपारपासून आम्ही वाट बघत होतो. खूप मस्त वाटतंय खरंच, मस्त आहे ना. मी आता इथे सनसेट एन्जॉय करते. आजच्या एपिसोड साठी इथेच थांबते मी. And this is Priyanka signing off. Bye.